रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये स्नेहसंमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम, वेशभूषा तसेच शिक्षणासह क्रीडा, नृत्य, संभाषण कौशल्य इत्यादी उपक्रम इत्यादी उपक्रम राबवले जातात. मात्र कर्जतमधील किरवली येथील रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये आता नवीन उपक्रम म्हणून भविष्यात विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनापासून आर्थिक साक्षरता रुजविण्याच्या दृष्टीने पैशांचे नियोजन, गुंतवणूक, बँकेचे व्यवहार, कर्ज व व्याज प्रणाली इत्यादीबाबत तसेच आर्थिक व्यवहाराकरिता यू पी I सारख्या आधुनिक साधनांचा वापर करताना कशी काळजी घ्यावी यासाठी मार्गदर्शन शिबिर राबवण्यात आले. The Annasaheb Sawant cooperative urban bank Mahad limited शाखा कर्जत यांच्या वतीने कृष्णा सुतार, सिनियर क्लार्क सहाय्यक आदित्य कृष्णा जाधव हे मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. या मान्यवरांचे शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रियांका हरवंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कृष्णा सुतार यांनी आधुनिक कार्यप्रणाली कशी हाताळावी याचे फायदे व तोटे उत्तम प्रकारे समजून सांगितले. कर्जत लाईव्हसाठी गणेश पुरवंत, कर्जत.